हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, पुरी गेले शाळेत, मा चाललंय आवरायचं, लय काम आहे बाकी मला. पुरी असल्यावर करू लागतात मदत हो का राडा रपाटा. मला पण नाही पटत असला राडा रपाटा बरं का. आणि त्यात विषय असा झालाय की तुमच्या दाजींना लावलंय आज मी कुठं कुठं लावलंय तालुक्याला बाजार. थोडा म्हणलं बाजार आणा, अं, म्हणजे कसं बाजार आणलं ना घरात बाजार हाट लागतोय, लेकरं बाळ आहे ती. त्यात झंपर द्यायचा एक शिवून मला, एक नाही म्हणजे चांगलं दोन द्यायच्या ते शिवून. अं, लग्नाचं म्हणजे लग्नाला जायचंय ना, ती जी गिरायक आहे ना त्या गिरायकाला जायचंय लग्नाला, शादी शादी आहे त्यांच्या घरातली. तर आता घरातलं आवरून झंपरावर बसायचं, म्हणजे झंपर होईल म्हणून जरा गॅरंटी मला कमी वाटते. की तेल मानपाट दुखायला लागल्यावर तिळाचं तेल आहे, त्यात कापूर मिक्स केलाय ती त्याच्यात मी म्हणजे कसं दुखायचं राहायसाठी. तर आता भरपूर असा पसारा पडलाय, लाईट पण गेली. जंपराची गॅरंटी मला कमीच वाटती बरं का, पण बघू प्रयत्न करू. तर आ, आंघोळ पांघोळ झाली माझी, दाजीला लावलंय तालुक्याला. आणि विषय म्हणजे आज आहे ना आमच्या इकडचा म्हणजे भोलेनाथाचा आपल्या भंडारा आहे. आणि पण तुमची पूनम ताई नाही जाऊ शकत, बहिणीला कळाला असेल म्हणजे भंडाऱ्याला मी काय जाणार नाही. तर आज भंडारा आहे ना, तर आज माझा उपास आहे भावा बहिणीनो. पण तुम्हाला सांगते तुमच्या दाजींना मी जिलाबी आणायला लावलंय आज भंडाऱ्याला. तिथं देवापाशी जिलाबी द्यायची, म्हणजे पाच किलो म्हणलं जिलाबी घेऊन या, म्हणजे कसं प्रसाद म्हणून आज जेवण असतं ना तिथं, तर जे आपल्या इच्छेप्रमाणे म्हणलं देवापाशी आज जेवण असतं तर जिलाबी तिथं प्रसाद म्हणून देवाच्या दारात वाटायची. तर दाजींचा फोन येतोय तुमच्या, एकच मिनिट, काय म्हणतात बघावं लागत मला. जिलाबीची ऑर्डर दिली होती ना त्यांनी, टिकली लावते मी. जिलाबीची ऑर्डर दे दिली होती आणि त्याच्यात नंतर बाजार करायला गेलं होतं ते. जिलाबी तयार झाली असेल बहुतेक, त्याच्यामुळं मला फोन आलाय. पेमेंट तर दाजींचा येत होता फोन, पण मी काय भाऊ बहिणीनं टिकली लावायच्या नादात थोडा हे केलं ना, आता करते तर काय दाजी काय फोन उचल नाही तुमचं, लय अवघड आहे. हो का, झंपर आहे का अर्धाला शिवून पडल्यात आहे. आता मला पहिलं तर आहे ना, आधी मी पसारा आवरून घेते, कारण की मला पण लय घरात राडा असला ना भाऊ बहिणीनं लय कस तरी वाटतं, सुचत नाही मग मला घरात राडा मला आव आवडत नाही मला पण, माहितीये का. म्हणून तर पुरींला पण तशी सवय लागली, मला आवडत नाही मग त्यांना बी आवडत नाही. आता किती दिवस झालं ह्या पडदा कमी करायसाठी मला ताय बहिणींनी सांगितलं, पूनम ताई हे पडदा आहे ना हे करा, कमी करा कमी करा, पण काय माझ्या ह्याच्यातच पाहिजे ना, अकाउंटच्या बाहेरच आहे भाऊ बहिणीनं, काय सांगायचं. तर चला घेते आवरून पसारा. हा गावान हो का, ती शिवण्या झोपली असेल वर, गेले आता शाळेत. बघा आला परत दाजीचा फोन आहे का, एकच मिनिट, दाजी काय म्हणताय बघू द्या मला. तर भाऊ बहिणींनो दाजीचा फोन येत होता का अजून काय आणायचंय का, तर मी त्यांना सांगितलं की दही आणा म्हणलं, दुधाची पाकिट आणा म्हणलं दोन. तालुक्या तालुक्याला गेल्यावरच असतं ना सगळ्या गोष्टी, इथं काही अवेलेबल नाही, आम्ही खेड्या गावात राहतो ना. तर असू द्या, आज चांगलं ऊन पडलं या, पाऊस नाही आज. चला पसारा आवरायचा आहे मला पण, घरातलं दाजीला पण तुमच्या कामावर जायचंय, मग सगळं आता ही नीटनाटका पसारा आवरला ना माझं. हो का, ही आहे का गोदाड्या गादाड्या लय राडा हो, काढल तेवढा कमीच. हो का, इस्तऱ्या घेतलेल्या तशाच, केस वाळवाय घेतलेल्या मशिनरी तशाच, हो का, आहे का. आणि मग ती जात्यात पुरी शाळेत निघून असा राडा टाकून, आणि मग बसायचं माग काढी. ऊपर तू है काय म्हणतात, नीचे गगन किधर गया स्टॉल सापड नहीं आ मेरे को स्टॉल. कपड्याच्या घड्या बी तेवढ्याच आहे त्या घालायच्या.
पण आज आहे ना आमच्या इथं भोलेनाथाच्या इथं म्हणजे एकदम प्रसन्न वातावरण भावा बहिणीनो, इतकं भारी वाटतं ना, इतकं भारी. जय भोलेनाथ. शंभू महादेवाचा आज भंडारा असतो संध्याकाळी. प्रत्येक ज्यांनी ज्यांनी उपास धरले ते ना सगळी उपास सोडायला तिथंच जाते ती. ही टाकलं होतं हो का ह्या गादीवर. जेवढं मोठं घर तेवढा भावा बहिणीनं पसारा लय वैताग येतो हा पसारा काढायचा. खरं म्हणलं तर जेवढं मोठं घर तेवढा पसारा जास्त. हा ही बेडशीटाचं केलंय आता ह्याच्या बरं आहे आपलं, खराब होत नाही ना ती. ह्यांनी उडायला लागलं भरा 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 भरा. हे काय आपण असलं कवा हे केलेलं नाही बाबा बहिणीनं. पुरीच लावत असते ते, मी काय असलं लावत नाही. आणि मला ज जम म्हणजे जमायला काय झालं, काय कोण आईच्या पोटातनं शिकून येतंय का, हाय का नाही.
हम्म झालं बाया. थांबा बाया भाऊ बहिणीनं, ही पुढनं करावं लागल. वाकडं कंबाट एकतर दुखतंय. हा झालं, भारी केलं. बघा कसं केलं, आता दाखवते तुम्हाला. एक केलं, अजून एक राहिलंय बाकी, थांबा. हे कवा आपण असलं लावलेलंच नाही भाऊ बहिणीनं. बघा आहे का, तर कवा यायचं आपल्याला, जमल तसं करायचं. आता इकडचं लावायचंय, ह्या साईडचं. हे हाय लावलेलं बरं का चांगलं, फक्त झटकायचं. हम्म ओके. दाजीची पॅन्ट घेतली तुमची पुसायला मी.
कोणी वापरलंय पहिलं भाऊ बहिणीनं असलं. आता सगळं व्यवस्थित करते, नीटनाटका राडा रपाटा आवारते, म्हणजे घर कसं चकाचक टकाटक दिसलं पाहिजे. चला मग बाय बाय. दाजी बी निघाल्यात. कंबर तर दुखतं व हो का, कंबर दुखायला लागलंय माझं. लय पसारा आवरायचा अजून, झाडून लुटून कपड्याच्या घड्यान तीन लय आवरायचंय मला. पुरी घरी असल्यावर करतात, पण पुरी घरी नसल्यावर करावं लागतंय मला. चला मग बाय बाय सगळ्यांना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपल्या भोलेनाथाचा वार आहे, शंभू महादेवाचा. तर शंभू महादेवाचा वार आहे, तुमच्या पूनमताईचे शंभू महादेव भोलेनाथ. तर सगळ्यांना शुभ सोमवार. चला बाय बाय सगळ्यांना, शुभ सोमवार, आनंदाचा जावो सोमवार तुम्हाला सगळ्यांना.